नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
रेड्यांकडून ऊस शेतीचा फडशा, शेतकरी चिंतेत. नेर्ले सुळकी परिसरात बनला अभयारण्य हब. नेर्ले परिसरामध्ये गवे रेडे शेतात घुसले असून त्यांनी अडीच एकरच्या वर ऊस शेतीचे नुकसान केलं. येथील माजी सरपंच संदीप संभाजी पाटील व श्री कांबळे यांच्या शेतामध्ये घुसल्यामुळे शेतीचे प्रचंड नुकसान केलं. आधी बिबटे आणि आता गवे रेडे यांचे आगमन परिसरात झाल्यामुळे लोकांच्यात भीतीचे वातावरण आहे. त्यामुळे वाटेगाव, पाचुंब्रे, भाटवडे, कासेगाव व काळमवाडी, माणेकवाडी, पेठ हा परिसर अभयारण्य हब बनल्याचे चित्र आहे. बिबटे, गवे, तरस यांचा बंदोबस्त करण्याची मागणी होत आहे. सुळकी परिसरात ऊस लागण व इतर पिके आहेत. आज सकाळी नेर्ले गावचे माजी सरपंच संदीप पाटील यांच्या शेतात गव्या रेड्यांनी हैदोस घालत उगवलेली मोठी ऊस लागण फस्त केली. संजय कांबळे यांच्या शेतातील शाळू गव्यांनी खाल्ला आहे. सत्तर किलोमीटर अंतरावर चांदोली अभयारण्य असून या अरण्यातून गवे आले असावेत असा अंदाज वन विभागाने वर्तवला आहे. याबाबत आधार फाउंडेशनचे प्राध्यापक विजय लोहार यांनी संबंधित अधिकारी वनरक्षक भिवा कोळेकर यांना कळवलं. यावेळी प्राणीमित्र युनुस मनेर व त्यांची टीम घटनास्थळी दाखल झाली. त्यांनी गव्यांचा माग काढत त्यांची विष्ठा याची तपासणी करत हे गवेच असल्याचं स्पष्ट केलं. संदीप संभाजी पाटील यांचा अडीच एकरच्या वर लावण असलेला ऊस गवे रेड्यांनी फस्त केला. त्यांचे मोठे नुकसान झाले आहे. तर संजय कांबळे यांचाही शाळू खाल्ल्याने नुकसान झालं. या परिसरात आधीच बिबटे वावरत असताना आता गव्या रेड्यांचे आगमन म्हणजे अभयारण्य हब झाले आहे की काय असा सवाल होत आहे. शेतकऱ्यांच्या मध्ये भीतीचं वातावरण निर्माण झाले. एकीकडे बिबटे व गवे यांच्या कात्रीत सापडलेली शेतकरी सध्या मात्र चिंतेत आहेत. वनरक्षक अश्विनी वाघमारे व वन विभागाने याबाबत पंचनामा करून संबंधित शेतकऱ्यांना त्यांची नुकसान भरपाई दिली जाईल असं सांगितलं. दोन गवेरेडे असावीत अशी शंका शेतकऱ्यांनी व्यक्त केली आहे. परिसरामध्ये हे गवे वावरत असून शेती करणाऱ्या शेतकऱ्यांना पुन्हा एकदा गव्या रेड्यांचा सामना करावा लागणार आहे. मागील वर्षी महामार्गावर चार गव्या रेड्यांचे दर्शन माजी सरपंच लालासाहेब पाटील यांना झालं होतं. त्यानंतर पुन्हा सुळकीच्या परिसरामध्ये गवे आल्याने शेतकरी व मजूर, ग्रामस्थ, वाहन चालक यांच्यामध्ये भीतीचं वातावरण निर्माण झाले.
आपल्या Hirkani News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.